की वंचित आघाडी जे आहे, Prkashanbedkar हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर त्यांनी बसावं म्हणून आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केले. नाशिकचं तर म्हणजे मला निरोप दिला होता काँग्रेस राष्ट्रवादीने की 3 जागा आपण यांना सोडू शकतो. मी स्वतःहून सांगितलं की नाशिकची जागा पाहू तर तुम्ही घ्या, 4 जागा घ्या, परंतु एकत्रित लढा. तर यावेळेला संविधान, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान विरुद्ध मोदी अशी ही लढाई आहे या देशामध्ये. सगळ्यात आपला महत्त्वाचा मुद्दा या जातीवादी पक्षांना जे आहे दिल्लीतून हटवलं पाहिजे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी जे आहे, तुम्ही पण मोदींच्या विरुद्ध बोलतात, शासनाच्या विरुद्ध बोलतात, आम्ही पण तेच मुद्दे मांडतोय, तेच बोलतो, तर तुम्ही आम्ही एकत्र येऊया, आपल्या मतांचं विभाजन होऊ देता कामा नये, हा मुद्दा आम्ही त्यांना मांडला. आणि ते सुरुवातीला मला एकच जागा देतात, मला एकच जागा देतात, तर मी होतो, माणिकराव ठाकरे होते, अशोकराव चव्हाण माझ्याबरोबर होते, वेगवेगळ्या वेगवेगळे लीडर्स यांच्यासमोर होते. आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे, 3 जागा जरी ते आम्ही म्हटलं तरी म्हटलं म्हणजे माझी एक जागा सोडतो, 4 जागा घ्या. पण आम्ही जेव्हा पत्र लिहिलं त्यांनी आम्हाला सांगायला सुरुवात केली की RSSबद्दल काय निर्णय घेणार ते तुम्ही सांगा, RSSला घटनेच्या चौकटीमध्ये कसं आणणार ते सांगा. आम्ही त्यांना पत्र पाठवलं की आम्ही 4 जागा लढवाव्यात आपण असा मनोदय व्यक्त केला, आणखी त्याच्यावर चर्चा होऊ शकते, म्हणजे 4च्या पुढे सुद्धा आम्ही जाऊ शकतो. RSSला घटनेच्या चौकटीत कसं आणायचं तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही जरूर त्याच्यावर आम्ही ड्राफ्ट द्या आम्हाला, त्याच्यात काय सुधारणा करायच्या करून आम्ही त्याच्यावर सह्या करायला तयार आहोत.